नमस्कार मी शुभांगी पंडित स्वते न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे तर काही ठळक कडू यांच्या येते बैलगाडा हनुमान जन्मोत्सवानिमित्त आज तामसा येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या उपस्थितीमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाच्या हदगाव तालुक्याच्या वतीने तामसा येथे भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं यामध्ये तालुक्यातून अनेक बैलगाड्या शर्यतीचे शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी बच्चू कडू यांनी सर्व स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या व आयोजक अनिल पाटील यांना जिल्हा परिषद सदस्य व्हावं आणि याहूनही देखील मोठ्या स्पर्धा घ्या असा सूचना केल्या हा कार्यक्रम ठेवलेला आहे मला खूप आवडीचा विषय आहे आणि सरकारला पटाच्या निमित्तानं जसे आम्ही बैला हाकलतो ना तसं सरकार कर्जमाफी आणि दिव्यांगांच्या मानधनासाठी हाकलल्याशिवाय राहणार नाही ज्या पद्धतीनं आम्ही सरकार वागत आहे त्याच ताकदीनं आम्ही सुद्धा सरकार सोबत या माध्यमातून आंदोलनाच्या माध्यमातून वागू मी अनिल भाऊ कदमांना सुद्धा हा शंकरपट ठेवल्याबद्दल शुभेच्छा देतो पुढच्या वर्षी ते जिल्हा परिषद सदस्य म्हणून या पटाचं आयोजन करतील अशा अपेक्षा करतो मला असं का कायदे कडक आहे पण प्रशासकीय जी काही झरप पाहिजे ते सध्या नाही आहे आणि ते झरप बसून सरकारची खर तर भूमिका महत्वाची आहे गृहमंत्री आमचे देवेंद्रजी आहे त्यांनी या सगळ्या होणाऱ्या महाराष्ट्रातल्या एकंदरीत वर्षभरातल्या घटनेचा अभ्यास करून यावर निवड कायदेशीर कारवाई नाही तर अशी जे प्रवृत्ती निर्माण होतं अशा पद्धतीनं जे काही लोक समोर येत असतात याच्यावर मला वाटतं एक संशोधनही होणं फार महत्वाचं आहे कारण की लहान लहान मुलीवर होणारे अत्याचार दिवसांदिवस या महाराष्ट्राला शोभणारे नाही आणि आम्हाला फडणवीस साहेबांकडून अपेक्षा आहे का आपण जेवढं लक्ष राजकारणात घालतोय तेवढं या बाबी त्यांनी घालावं